हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज मी बनवणार आहे Chicken biryani. तर Chicken biryani खूप जास्त सगळ्यांनाच आवडते आणि खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे. तर माझी रेसिपी कशी आहे हे तुम्हाला मी आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला.
Chicken biryani बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे मी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे पुदिना मी बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी 5 कांदे उभे लांबट असे कापलेले आहेत. इथे 1 जायफळ आणि 3 वेलची कुटून घेतलेले आहेत. इथे मी तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 स्टार फुले घेतलेली आहेत. तसेच इथे मी विकतचा Biryani मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. इथे कांदा मी थोडासा आडवा चिरून घेतलेला आहे, हा तळण्यासाठी मी सेपरेट केलेला आहे. इथे पाण्यात टाकण्यासाठी मी 2 दालचिनीचे तुकडे, 2 स्टार फुले, 7 मिरी, 4 लवंग, 2 वेलची घेतलेल्या आहेत आणि यापासून आता आपल्याला Biryani बनवायची आहे. इथे मी या पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला बासमती तांदूळ टाकायचे आहेत आणि इथे मी 1.5 किलो चिकनला 1 तासभर दही लावून मॅरिनेट करून घेतलेला आहे. इथे मी 5 वाट्या बासमती तांदूळ जे दावतचे XXXL असतात ते घेतलेले आहेत. इथे उकळत्या पाण्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टार फुले, 2 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 मिरी आणि 2 वेलची टाकलेले आहेत आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बासमती तांदूळ टाकायचा आहे आणि खळखळून उकळून 80% शिजवून घ्यायचा आहे. असा आपला तांदूळ शिजला गेला पाहिजेत. आता इथे बघा, या तांदळाचे 3 तुकडे झालेले आहेत. हा जास्त शिजला देखील नाही आहे, हा 80% मी कुक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे जाळीदार भांडं तुमच्याकडे असेल तर ते अशा वेळी खूप उपयोगी पडतं. पाण्यात टाकलेल्या मसाल्यामुळे आपल्या भाताला खूप छान सुवासिक वास येतो. तसेच तेल आणि मिठामुळे आपला भात मोकळा होतो आणि मिठामुळे चवदार होतो.
तर इथे असा आपला भात तयार आहे, 80% कुक झालेला आहे. बिर्याणीच्या लेअरिंगसाठी आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडून चांगलं तापल्यावर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. संपूर्ण कांदा तेलामध्ये टाकायचा आहे आणि मोठ्या आचेवरती आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. कांदा मध्ये मध्ये असा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो तळाला लागणार नाही आणि जास्त डार्क होणार नाही. तर मी थोडा हाय फ्लेमवरच इथपर्यंत कुक करून घेतलेला आहे आपला कांदा. आता थोडासा गॅस कमी करून हे फक्त कमी आचेवरती कांदा असा कुरकुरीत आपल्याला करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता जास्त डार्कही मी केलेला नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला एका टिश्यू पेपरवरती हा संपूर्ण कांदा असा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप आणि तेल चांगलं गरम झाल्यावर आपल्याला 4 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 2 स्टार फुले, वेलची आणि जायफळ कुटून घेतलेला आहे, त्याची पावडर मी टाकलेली आहे. तुम्ही जायफळ आवर्जून टाका, याच्यामुळे आपला भात Biryani खूप खूप सुवासिक होते. नक्की ट्राय करून बघा. यानंतर आपल्याला उभे केलेले कांद्याचे काप याच्यामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवर कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला आरतून परतून भाजून घ्यायचा आहे. थोडा कांदा शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता ॲड करायचा आहे 2 बारीक चिरलेले टोमॅटो, पुदिना. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुदिना मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, पुदिना एकजीव होण्यासाठी मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. भात करत असताना पाण्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ बेतानेच टाका. आता हे मी 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. मीठ घातल्याने आपला टोमॅटो कांदा एकदम सॉफ्ट होतो. त्याच्यानंतर 1 मोठा चमचा मी हळद घातलेली आहे. 2 मोठे चमचे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे.
इथे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. त्यानंतर घरगुती मसाला म्हणजेच तिखट मी इथे मोठे 2 चमचे घातलेले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड केला आहे Biryani मसाला, जो विकत मी आणला होता, तोही छान मी सगळीकडे मस्त मिक्स करून घेते आहे. आता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1.5 किलो मॅरिनेट केलेलं चिकन. आता याला छान आपण सगळीकडे मिक्स करून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं परतून परतून चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला छान परतून अरतून घ्यायचं आहे. जर गॅस मोठा असेल तर मसाला खाली चिटकू शकतो, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेम ठेवूनच आपल्याला चिकन जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत असंच परतवून घ्यायचं आहे. मी त्याच्यावरती लीड लावून एक 5 मिनटं तसंच ठेवलं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता चिकनला मी परत थोडंसं अरतून परतून फिरवून घेते. एक 20 ते 25 मिनटं आपल्याला हे चिकन कुक करून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. तुम्ही बघू शकता आपलं चिकन इथे 25 मिनिटानंतर अगदी व्यवस्थित कुक झालेलं आहे. मी तुम्हाला इथे दाखवते, हे बघा अगदी सहज आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण लेअरिंग करायला घेऊयात. इथे मी ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे आपला बासमती राईस आहे आणि इथे तळलेला कांदा आणि इथे घेतलेलं आहे तूप. तर तुम्ही केशराचं दूधसुद्धा बनवून घेऊ शकता. आता मी या भाताचे 2 समान हिस्सेदारी करून घेतलेले आहे आणि त्यातील अर्धा हिस्सा मी पातेल्यात घातलेला आहे. त्याच्यावरती वरतून थोडंसं तूप सोडती आहे. तुपामुळे आपला भात खूप खमंग वास येईल. त्यानंतर त्याच्यावरून मी फूड कलर घालती आहे, वरतून तळलेला कांदा घालती आहे.
कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर हे जे चिकन आहे ते संपूर्ण मी इथे घालून घेते आहे. तर मी टोटल 3 लेअरची Biryani बनवत आहे. तुम्ही हवं तर 2 लेअर चिकनचे करू शकता, पण हे सोपं पडतं. इथे मी संपूर्ण चिकन ग्रेव्ही सगळं इथे घालून घेतलेलं आहे आणि उरलेला जो आपला भात आहे तो वरून टाकून घेते आहे. अगदी समान क्वांटिटीमध्ये आपल्याला हा तांदूळ भात पसरवून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण भात सगळीकडे पसरवून घेते आहे. इथे व्यवस्थित भात पसरवून घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप मी सगळीकडे व्यवस्थित समप्रमाणात घालती आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर मी फूड कलर घालती आहे. तुम्ही केशराचं दूध देखील वापरलं तरी चालेल. वरून मी तळलेला कांदा घालती आहे. कांद्यामुळे आपल्या बिर्याणीला खूप छान चव येते. तसेच उरलेली कोथिंबीर देखील मी वरतून घालून घेते आहे. आता आपली Biryani लेअरिंग करून तयार आहे. आता या बिर्याणीला आपल्याला चांगला दम देऊन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं लीड असेल, तुमच्या भांड्याला जर अगदी व्यवस्थित जाम बसत असेल तर तुम्ही अशा प्रकारे दम देऊ शकता, नाहीतर तुम्ही गव्हाचं पीठ मळून साईडने त्याला कोट करून दम देऊ शकता. इथे मी गॅसवरती तवा एक 5 मिनटं मोठ्या आचेवरती ठेवला होता. त्यानंतर आपल्याला हे बिर्याणीचं भांडं तव्यावरती ठेवायचं आहे आणि एक 10 मिनटं मोठ्या आचेवरती आपल्याला Biryani आपली दम देऊन घ्यायची आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ही Biryani एक 20 मिनटं ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपली Biryani दम देऊन इथे तयार आहे. हवं तर तुम्ही कोळस्यावरती तूप ठेवून दम देऊ शकता, पण माझ्याकडे कोळसा इथे अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी तसंच दम दिलेला आहे नॉर्मली. आपली Biryani इथे तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी मोकळा झालेला आहे आणि खूप सुवासिक वास सुटला होता घरामध्ये.
इथे मी सोबत रायतासुद्धा केलेला आहे. तांदूळ अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि मस्त आपली Biryani इथे तयार आहे.
तर तुम्हाला कशी वाटली ही Biryani ची रेसिपी मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.